नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्या संदर्भात केलेल्या कृतीबद्दलचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ते आपण प्रमाण मानलं पाहिजे, कारण इतक्या मोठ्या पदावरच्या, इतक्या जबाबदार, दीर्घकाळ राजकारणात असलेल्या व्यक्तीनं जेव्हा हा खुलासा दिला आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या कुर्डू गावामध्ये तो जो प्रसंग घडला त्या प्रसंगामध्ये त्यांचा कोणताही हा हेतू नव्हता की ते थेटपणे हस्तक्षेप करतील, उलटपक्षी तिथे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये असा त्यांचा भाव होता आणि त्यातनं त्यांनी तो फोन लावला. अर्थात त्यांच्या ह्या स्पष्टीकरणानंतर गावकऱ्यांचं पण मला जे काही सांगणं आहे त्याप्रमाणे त्यांचं असं मत आहे की गावातल्या स्थानिक राजकारणातनं घडलेली ही कृती आहे. आता ह्या दोन गोष्टी खरं म्हणजे परस्पर वेगळ्या आहेत. एक म्हणजे गावातल्या राजकारणात गावांतर्गत घडलेली गोष्ट वेगळी. एका I P S ऑफिसरला फोन केल्यानंतर की जिथे मुरुमाचं चुकीच्या पद्धतीनं उत्खनन सुरू आहे याची पाहणी करण्यासाठी गेलेल्या I P S अधिकाऱ्याला प्रशिक्षणार्थी अशा पद्धतीनं वागणूक देणं, गावकरी किंवा ते जे कोणी असतील त्यांनी, ती गोष्ट वेगळी. आणि प्रत्यक्षामध्ये कार्यकर्त्याच्या फोनवरून I P S अधिकाऱ्याला ते काम थांबवण्याची सूचना देणं ही पण कृती वेगळी. पण ह्या सगळ्या कृतीबद्दल इतकं सगळं स्पष्टीकरण आल्यानंतर आपण काही बोलायची गरजच उरलेली नाही. लोक बोलतायत आणि खरं तर पवार कुटुंबातला जो डायलामा आहे तो पण इथे मला दिसतोय. श्रीमती सुप्रिया सुळे यांचं एक वेगळं म्हणणं आहे, रोहित पवार आणि रोहित पवारांचं अलीकडचं वर्तन जर बघितलं तर काकाशी फारसं भिडायचं नाही असं दिसतंय, कारण माळेगाव सा-, सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पण मला रोहित पवार कुठे दिसले नव्हते. अलीकडेच दोन तीन प्रसंगामध्ये अजित पवारांनी हे सुचवलं आहे, ज्याच्यावरती कर्जत जामखेडचे माजी आमदार पण विधान परिषदेचे सध्याचे सभापती आणि विधान परिषद सदस्य राम शिंदे यांनी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली की अजित पवारांच्या सहकार्यामुळंच रोहित पवार हे निवडणुकीमध्ये विजयी होऊ शकले. आणि ही काही गुपित गोष्ट नाही की अजित पवार ना तिथे प्रचाराला गेले ना त्यांनी कडवटपणे ह्या गोष्टी केल्या. बरं, जेव्हा अजित पवार विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढत होते तेव्हा रोहित पवार पण तिथे आलेले नाहीत निवडणुकीत. ती निवडणूक फार मी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली. सो अजित पवारांच्या ह्या खुलाशानंतर गावकऱ्यांची बाजू समजून घेतल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या पातळीवरती काय लोक व्यक्त होत आहेत आणि मला श्रू-, श्रीमती सुप्रिया सुळे यांची ही एक्सवरची पोस्ट फार महत्त्वाची वाटते, कारण सगळ्या राजकारण्यांनी ते समजून घ्यायला हवं की आपली नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी काय. पण त्याच्या आधी डी शिवानंदन, जे एक्स डी जी पी आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी एक व्हॉट्सअपवरती एक पोस्ट स्वतःच्या स्टेटसला ठेवली. A day before yesterday, a young probationary I P S officer, honest to the core, म्हणजे त्या प्रामाणिक आहेत कृष्णा ह्याबद्दल त्यांनी, आणि मला फार चांगलं वाटलं की कुणीतरी व्यक्त झालं, भले ते निवृत्त असतील पण ते व्यक्त झाले, was subjected to the crude pressure of the deputy chief minister. Crude हा शब्द त्यांनी वापरलाय, चुकीची कृती आहे. क्रूडचा आधी आणखी मराठी शब्द हा क्रूर किंवा क्रौर्याने भरलेला असा होतो, तर त्यांचं वागणं क्रूर आहे असं महाराष्ट्र राज्याचे एक्स डी जी पी म्हणतायत शिवानंदन. When the hand of politics stops to crush integrity, stoops to crush integrity at its very inception, silence become complicity. जर अशा पद्धतीनं राजकीय हस्तक्षेप होत असेल आणि त्या राजकीय हस्तक्षेपामध्ये एक प्रामाणिकपणा दडपला जात असेल तर शांत राहणं हे बरोबर नाही. शांत राहण्याचे चुकीचे अर्थ घेतले जातात तुमची निष्क्रियता म्हणून. Such officers who enter service with nothing but their conscience as armour deserve not abandon but the unflinching support of the people and the senior officers. त्यांनी आवाहन केलंय आपल्या इतर सहकारी अधिकाऱ्यांना, जे सेवेत आहेत त्यांना आणि सेवेच्या बाहेर आहेत त्यांना आणि नागरिकांना सुद्धा. आणि म्हणूनच मी म्हटलं की हा माझा पहिला एक्सप्लेनेटरी व्हिडिओ लाखोच्या संख्येने लोकांनी का बघितलाय आणि लोक फार सकारात्मक का व्यक्त होत आहेत, ती माध्यमाची जबाबदारी आहे. प्रश्न विचारणं ही माध्यमाची जबाबदारी आहे. काही वेळेला तिखट वाटतील, काही वेळेला अडून सुचवावं लागतं, काही वेळेला सौम्य भाषेमध्ये सुचवावं लागतं, पण ते माध्यमाचं काम आहे, ते माध्यमांनी बजावलं पाहिजे. आणि म्हणून माध्यमाची जबाबदारी पार पडत असताना त्यांचं असं मत आहे की जे समाजात राहणारे लोक आहेत, ते सेवेतले I P S officer ते आणि निवृत्त अधिकारी यांनी व्यक्त झालं पाहिजे. I condemn the way this was handled insensitively. मी ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो की ज्या पद्धतीने हे सगळं हाताळलं गेलं आहे. We need to build the steel frame all over again. आणि ते असं म्हणतायत डी शिवानंदन की हे पुन्हा एकदा आपल्याला उभा करावं लागेल स्ट्रक्चर की ज्याच्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा, कार्यकारी यंत्रणेचं म्हणजेच पोलिसांचं बळ कायम राहील. आणि मग मी थोडा इतिहास पण काढला की अलीकडच्या काळामध्ये अशा हस्तक्षेपाच्या देशभरातल्या घटना किती आहेत बघ. आंध्र प्रदेशात गेल्या महिन्यात एका मंत्र्याचे भा मंत्र्याच्या भावानं मंदिरात प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यापासून रोखणाऱ्या पोलिसाला थप्पड लागले. कर्नाटकमध्ये एप्रिलमध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी यांनी एका रॅलीमध्ये पोलिसांना थप्पड मारण्याचा भाव दाखवला, प्रत्यक्षात थप्पड मारली, माहीत नाही मला, पण ते घडलंय. शिमल्यामध्ये गेल्या वर्षी काँग्रेसच्या एका आमदाराने महिला कॉन्स्टेबलला थप्पड मारली, पण तिनेही जोरदार प्रत्युत्तर दिलं. तर ही उदाहरणं काय, तर राजकारणी हे पोलिसांना आपल्या ताब्यात ठेवू इच्छितात. कारण पोलीस ही एक शक्ती आहे जी राजकारण्यांना सतत नियंत्रित करायची असते. कारण मग आपल्याला हवे तसे गुन्हे दाखल करणं, आपल्याला हवे त्या राजकीय विरोधकांना कोठडीत पाठवणं, दमबाजी करणं, वेगळ्या पद्धतीनं ती शक्ती नियंत्रित करून आपलं राजकारण पुढे घेऊन जाणं यासाठी आहे. अर्थात त्याच्यावरती उपाय आहे, पण त्याच्या आधी सुप्रिया सुळे यांची जी पोस्ट आहे ती मला फार महत्वाची वाटली. The member of the ruling dispensation attacking the credentials of I P S Anjana Krishna is a grave assault on our Constitution. भारतीय राज्यघटनेवरती हा हल्ला आहे असं सुप्रिया सुळे म्हणतायत. आणि अंजना कृष्णा यांच्या संदर्भात, when elected officials orchestrate character assassination, it undermines rule of law article fourteen and three hundred and eleven. Such systematic targeting of a woman officer is not acceptable वगैरे वगैरे असं त्यांचं मत आहे. आणि हा संदर्भ बहुतेक अमोल मिटकरी यांच्या संदर्भात असावा की जसं पूजा खेडकर प्रकरणामध्ये अमोल मिटनी म्हणजे त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की पूजा खेडकर प्रकरणामध्ये काही चुकीची कागदपत्र वापरून चुकीच्या गोष्टी झाल्या, तसं अमोल मिटकरींनी पत्र दिले आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्या सगळ्या कागदपत्रांची चौकशी करा असं म्हटलेलं आहे. पुढे सुप्रिया सुळे असं म्हणतात, such systematic targeting of a woman officer violates constitutional guarantees of gender equality. Also, all members of the executive must be protected from political intimidation to uphold the idea of India, our constitution enshrines. We expect that appropriate action will be taken to preserve the dignity of public office and independence of civil service. आणि त्यांनी मग पीएमओला टॅग केलंय, होम मिनिस्टर ऑफ इंडियाला टॅग केलंय आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना टॅग केलंय. अर्थात त्यातली किती गोष्टी होतील, कारण सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये कुणी काही करत करत नाहीये. मला सुप्रिया सुळेंचं ते जे आर्टिकल कॉन्स्टिट्यूशन बद्दल त्यांचं जे मत आहे ते मला समजून सांगायचंय तुम्हाला. पण रोहित पवारांचं इंटरेस्टिंग ट्विट आहे जे त्यांनी <laughs> नंतर ट्विट केलं, डिलीट केलं आणि इथे ते काका पुतण्यांचे संबंध दिसतात. करमाळा प्रकरणात संबंधित महिला अधिकाऱ्यांची कोणतीही चूक नाही, पण अजितदादांच्या फोन कॉलमधील संभाषणाला जाणीवपूर्वक वेगळं वळण देऊन मित्रपक्षाकडूनच टार्गेट करण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसतंय. आम्ही विरोधात असलो तरी माझा स्वभाव हा कायम खऱ्याला खरं म्हणण्याचा आहे. त्यामुळंच आपल्याच मित्राकडून कसा सापळा रचला जातो हेही अजितदादांनी या निमित्ताने लक्ष घ्या लक्षात घ्यायला हवं. आम्ही मात्र नको त्या वादात तेल न घालता खऱ्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधत राहू. कमॉन रोहित पवारजी, हे सुप्रिया सुळे जे म्हणतायत ते जास्त व्हॅलिडेट करतं अशा वेळेला. आणि तुम्हाला तुमचा काही असेल सौहार्द टिकवायचा तर तो भाग इथे नंतर त्यांनी ट्विट डिलीट केल्यामुळे चर्चेचा झालेला आहे. असो, पण आता असं दिसतंय की सुप्रिया सुळेंनी ह्या घटनेनंतर rule of law, article fourteen, gender इक्वॅलिटीबद्दल ह्या ज्या गोष्टी उपस्थित केल्या आहेत, तर त्याच्यामध्ये रूल ऑफ लॉ म्हणजे काय, तर कायद्याचं राज्य. तर अजित पवारांनी अंजना यांना धमकावून त्यांच्या कामात जो अडथळा आणला त्यामुळं कायदा नीट लागू झाला नाही, पोलिसांना स्वतंत्रपणे काम करायला भीती वाटू लागली आहे, हे कायद्याच्या राज्याला कमजोर करतं असा त्याचा अर्थ आहे. आर्टिकल फोर्टीन किंवा कलम चौदा, हे कलम असं सांगतं की प्रत्येकजण कायद्यापुढे समान आहे, कोणालाही जाती, धर्म, लिंग किंवा इतर कारणावरून भेदभाव करता येणार नाही, सरकारनेही कोणावरती अन्याय करू नये अन्याय करू नये करू नये. अंजना कृष्णा यांना त्यांचे कर्तव्य पार पाडताना जी वागणूक मिळाली ती समान वागणूक नाहीये. तसंच त्या महिला असल्यानं हा भेदभाव लिंगावर आधारित असू शकतो. आणि मग सुप्रीम कोर्टाचं एक सायटेशन पण आहे, ते सायटेशन आहे जोसेफ शाईन दोन हजार अठरा या खटल्यामध्ये लिंगावर आधारित भेदभाव करता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. कलम एकशे एकतीस, कारण अजित पवारांची जी भाषा आहे त्या भाषेबद्दल खूप चर्चा आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं त्या प्रशिक्षणार्थी I P S ऑफिसरबद्दल शब्दप्रयोग केला. आर्टिकल हा थ्री हंड्रेड इलेव्हन किंवा कलम तीनशे अकरा हे कलम सरकारी कर्मचाऱ्यांना, जसं I P S अधिकारी यांना संरक्षण देतं, त्यांना कोणीही मनमानीपणे नोकरीतून काढू शकत नाही किंवा त्यांचं पद कमी करू शकत नाही. त्यासाठी एक योग्य प्रक्रिया पाळावी लागते, जिथे अजित पवार मी तुझ्यावरती कारवाई करीन वगैरे असं म्हणत होते. ही जी कारवाईची भाषा आहे त्यांच्या संरक्षणाला धोका आहे I P S ऑफिसरच्या, त्यामुळे त्या स्वतंत्रपणे काम करू शकत नाहीत. त्यामुळे सुळे यांनी ह्या कलमाचा उल्लेख केलेला आहे. जेंडर इक्वॅलिटीचा त्यांनी उल्लेख केला आहे. राज्यघटनेत कलम चौदा, पंधरा आणि सोळा यांनी असं सांगितलं की पुरुष आणि महिलांना समान वागणूक मिळाली पाहिले पाहिजे, महिलावर भेदभाव किंवा अत्याचार होता कामा नये. अंजना कृष्णा या महिला अधिकारी आहेत, त्यांच्यावर हल्ला करणं म्हणजे लिंगावर आधारित भेदभाव असू शकतो असं सुळे म्हणतात. पोलीस दलात महिलांना आधीच खूप का आव्हान असतात आणि असा दबाव त्यांना अडचणीत टाकू शकतो. आणि मग पुन्हा एकोणीसशे सत्त्याण्णव सालचं एक सायटेशन मी आता वाचलं, त्याच्यामध्ये विशाखा प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं महिलांच्या कामाच्या ठिकाणी संरक्षणासाठी नियम बनवले, ज्याला आपण विशाखा कमिटी म्हणतो. आता आयडिया ऑफ इंडियाबद्दल पण सुप्रिया सुळे म्हणाल्या, ही काय कल्पना आहे, तर ही भारताच्या राज्यघटनेतील मूल्य आहेत, लोकशाही, समानता, न्याय आणि स्वातंत्र्य. याचा अर्थ सगळ्यांना समान संधी मिळायला हवी आणि संस्थांनी एकत्रितपणे काम करायला हवं. या प्रकरणामध्ये पोलिसांना धमकावणं म्हणजे त्यांचं स्वातंत्र्य हिरावणं, यामुळे लोकशाही कमजोर होते आणि भारताची ही कल्पना धोक्यात येते. इतक्या व्यापक पद्धतीनं सुप्रिया सुळे यांनी ह्या सगळ्या प्रकरणाची मांडणी केलेली आहे. त्यामुळं रोहित पवार जे म्हणतायत त्यांनी एकतर सुप्रिया सुळे यांच्याकडनंच हे सगळं समजून घ्यायला हवं, आत्याकडनं त्यांच्या. महत्त्वाची गोष्ट काय, तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये श्री अजित पवार यांचा खुलासा आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं लोक व्यक्त होत आहेत ही एक चांगली गोष्ट आहे. अर्थात अजित पवार यांचा स्वभाव हा नेहमीच सुधारणावादी राहिलेला आहे. ते स्वतःच म्हणतात की मी चुका केल्या आणि त्यातनं शिकत गेलो. I hope की ह्या गोष्टीला सुद्धा ते नकारात्मक घेणार नाहीत आणि त्यातनं योग्य तो संदेश तो आपल्या कार्यकर्त्याला देतील की ज्या कार्यकर्त्यानं इतक्या किरकोळ गोष्टीमध्ये थेट अजित पवारांना फोन लावून त्यांच्या करवी त्या प्रशिक्षणार्थी I P S अधिकाऱ्याला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे दाल में कुछ उधर काला आहे. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न आहे जे घडतंय, जसं घडतंय, कायद्याचा आधार काय, असं का घडतं आहे आणि त्याचे परिणाम काय होतील हे महाराष्ट्राला सांगणं. आणि मला आनंद आहे की तुम्ही हे लाखोच्या संख्येने बघत आहात. Thank you.